अजून एक आले. अरे दोन आले, एक नंबर साईज आहे.
दोन आहेत, दोन आहे. ते बघा
बघा बघा, दोन आले, दोन मोठे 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 एकदम.
साईज बघा, साईज खतरनाक मोठी साईज आहे. दोन रेनवे आल्या आहेत लागोपाठे बघा.
हे बघा, दोन आहे,
दोन रेनव्या, दोन रेनव्या,
बघा, हे बघा, हे बघा,
मोठी साईज आहे.
दोन रेनव्या आल्यात आहेत.
दोन रेल्वे आल्यात.
आणि आपल्याला दुसरी पण मुर्दुली लागली बघा. रेनवी जिवंतच आहे नाही पण जिवंतच रेनवी आहे बघा.
हे बघा, पण जिवंतच आहे, आताच लागतो.
ही पण जिवंतच रेनवी आहे दुसरी.
साईज बघा, साईज जबरदस्त
मस्त पटापट पटापट ना रेनव्या लागतात आहेत.
एक एक नंबर, एक पटापट लागले ना मस्त मासे एकदम.
खतरनाक रेनवी आहे बघा, जिवंत.
मजा येते, मजा येते एकदम.
अजून एक आली आहे रेनवी, मुर्दुली रेनवी, रेनवी जिवंतच रेनवी आहे बघा, जिवंतच.
जबरदस्त आहे, जबरदस्त
ही बघा, ही पण गेली असती रेनवी.
आहे. बघा,
हे बघा इकडे ना खतरनाक मोठ्या साईजच्या दोन रेनव्या भेटल्या आहेत. एक मोठी आहे आणि बघा एक छोटी आहे. लागोपाठ दोन लागल्यात आहेत इकडे. साईज बघा मस्त, दोन्ही पण आहेत.
दोन्ही पण भारी आहेत ना एकदम.
मुर्दुले रेनवी. नमस्कार मित्रांनो, मी यश तबी पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो आज जातो आपण बाणकोट खाडीमध्ये रेनवीची मासेमारी करायला. रेनवीला विविध प्रकारची नावं आहेत. मुर्दुली, इंग्लिशमध्ये लेडी फिश, आमच्या इकडे रेनवी म्हणतात, आमच्या इथे मुर्दुली पण म्हणतात. अशी विविध प्रकारचे नावं आहेत. तर त्याची आज मासेमारी करायला चाललो आहे. सकाळी आम्ही जाळं लावून आलो आहे, सुमारे 10 वाजता लावून आलो आहे. आणि आता संध्याकाळी आहे ना 4:30च्या 4-4:30च्या दरम्यान आहे ना ते जाळं ओढायसाठी चाललो आम्ही. तर तुम्हाला मी दाखवणार आहे आपल्याला मुर्दुले म्हणजे जे रेनवे असतात ना ते आज आपल्याला किती भेटतात. तर आज आपल्यासोबत ना दोन यूट्यूबर आलेले आहेत. इकडे पाठीमागे दिसत असतील साजिद भाई, यांचा पण यूट्यूबला चॅनल आहे. काय नाव आहे चॅनलचं?
साजिद कोकण ब्लॉग.
साजिद कोकण ब्लॉग्स. आणि इकडे आहे आपला किरण धामणे ब्लॉग्स. तर यांच्यासोबत चाललोय आहे. आणि किरण, तर पहिलीच तुझी मासेमारी असेल ना रेनवी मासेमारी?
हा, रेन्यू असेल, पहिला व्हिडिओ आहे.
तर रेनवी मासेमारीचा ना व्हिडिओ पहिलाच आहे. साजिद भाई तुमचा किती आहे?
माझा दुसरा लास्ट टाइम आपण व्हिडिओ टाकलेला, पण त्या रात्रीचा होता आणि दिवसाचा फर्स्ट टाइम आहे.
रात्रीचा होता ना, दिवसाचा फर्स्ट टाइम.
हो,
तर चला मित्रांनो यांच्यासोबत बघूया आपल्याला आज मासेमारीला आपल्याला काय किती मुर्दुल्या म्हणजे किती रेनवे भेटत आहेत. तर चला जाऊया आपण. आपण या होडीतून जाणार आहोत. आता बोटीला स्टार्ट मारले आपण आहे. आणि आपण आहे ना आपल्या गावा इकडनं, इकडं आपलं वाल्मिकी नगर गाव आहे बाणकोट, इकडनं ना आपण त्या डोंगरा जिथपर्यंत जाणार आहोत त्या लोकेशनला आपण तिकडे जाळं लावलेले आहेत, तिथपर्यंत आता आपण जाणार आहोत. हे बघा बोटीने आपले तिथे जाळं लावलेले आहेत ना, तिथे आलेले आहेत. आणि हे आपली बुजा आहे ना इथे, ह्याची निशाणी आहे बुजाची. आणि साईडला तुम्हाला होड्या दिसत असतील भरपूर. त्या बाणकोट खाडीमध्ये भरपूर आहे ना मुर्दुली मासेमारी पावसाळ्याच्या सीझनमध्ये केली जाते. बघा ही निशाणी आहे आपली. आणि साईडून इकडनं बोट जाते. ही मंदारदाची बोट आहे, गावातलीच आपल्या बोट आहे.
आता आपण आलेलो आहे ओढायसाठी.
आणि आता हे जाल ओढायला आता आपण सुरुवात करतोय.
बघा, एक बोट चालली आपल्या फळा चलते कोलीवर मंदार.
हे बघा, इकडे आता जाळा ओढत सुरुवात केली आपण. एक वय ओढत आहे इकडे बघा.
बघूया पहिले
हे बघा जालं ओढायला आता सुरुवात केली आहे. इकडे पहिले जो ड्रम आहे ना तो ड्रम पहिले ओढून घेतला आतमध्ये आणि वरती आता जालं येईल. ते काका आता आहेत ना हेटी ओढणार आहेत, पप्पा फरा ओढणार आहेत आणि मी मासावर राहणार आहे. ते मधला मास असतो ना तो ओढायला घेणार आहे. तर इकडे आता खालती एक लोयली असेल, लोयली टाकली जाते इकडे. आणि नंतर मग तिकडे तुम्हाला दिसेल बघा लोखंडी जो नांगर असतो ना तो टाकला जातो खालती.
हा जो नांगर होता तो आता काढलेला आहे.
आणि आता जाल ओढायला घेणार आहोत आपण.
आता जाळ
हे बघा इकडे आता जालं ओढायला सुरुवात केली आहे, जालं आतमध्ये आलेलं आहे. आणि बघूया आपल्याला पहिलंच काय येते तर. आता इकडे आपण मांस ओढणार आहोत इथे.
जाळ सुरुवात केला, बघूया आता काय मिळतंय इकडे.
बघूया
ही बघा पहिलीच मुर्दुली आली आपल्याला. हे काय
बघा, मस्तपैकी एक रेनवी आहे, जबरदस्त साईज आहे.
हे बघा,
जिवंतच साईज आहे. हे बघा जिवंतच आहे परत.
जिवंत साईज आहे.
हे बघा, हे बघा जिवंतच आहे.
बघूया, दाखव. यस,
हे बघा तोंड तुम्हाला दिसत असेल, पूर्ण जिवंतच मुर्दुली भेटली आहे पहिलीच.
हे बघा, आहे ना,
हा पहिलीच जिवंत मुर्दुली आहे.
बघा कसं असतं. याला रेणवी पण म्हणतात आणि मूर्ती पण म्हणतात.
हे बघा जिवंत. हा रेनवी पण म्हणतात, मुर्दुली पण म्हणतात. आपल्या इकडे जास्त करून रेनवेच म्हणतात, काही इकडे त्यांना मुर्दुल्या असे बरेच प्रकारचे नावं आहेत.
हा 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 ना,
आपल्या गावी ते त्याला नाव रेनवीच बोलतात.
हां रेनवीच बोलतात, आपल्या गावात रेनवीच बोलतात त्याला. आणि बघा हे सोडून घेतो पहिले, तुम्हाला दाखवतो. जिवंतच आहे पूर्ण. हे बघा
हे बघा,
एक नंबर साईज आहे.
जिवंत रेनवी,
एक नंबर, एक नंबर.
मोठीच रेनवी. आणि बघा याच्यामध्ये अंडा आहे पूर्ण याच्यामध्ये आतमध्ये.
मोठा पीस आहे. अंडा आहे ना, अंड्याचा पीस आहे
असा
हा बघा इकडे दिसतो तुम्हाला, बघा अंडा आणि पूर्ण भरलेली आहे.
पूर्ण. बघा, हा अंड्याचा पीस आहे पूर्णपणे.
चला येऊन ये अजून.
आणि इकडे अजून जालो ओढतो आपण, बघूया आपल्याला दुसरी पण रेनवी भेटते काय. इकडे ना काका हेटी वळतात आहेत आणि पप्पा इकडे फळा वळतात आहेत आणि आपण मांस ओढतो इथे. आणि आपल्याला मधीच नाही ते, इथे मधीतच आपल्याला रेनवी लागली इथे पहिलीच. आणि आपल्याला दुसरी पण मुर्दुली लागली. बघा रेनवी जिवंतच आहे नाही पण
हे बघा,
जिवंत सगळं
जिवंतच रेनवी आहे. बघा ही पण
हे पण जिवंतच आहे, आताच लागतो.
हे बघा साईज बघा काय जबरदस्त.
जिवंतच रेनवी आहे दुसरी. मस्त पटापट पटापट ना रेनव्या लागतात आहेत.
एक एक नंबर, एक पटापट पट लागले ना, मस्त मस्त एकदम मजा येते, मजा येते एकदम.
खतरनाक रेनवी आहे बघा जिवंत.
तिथेच
कसं वाटतं किरणदा, कसं वाटतं साहेब तुम्हाला?
मस्त मस्त वाटतं एकदम.
अरे एक नंबर, एक नंबर.
हे बघा जिवंतच मुर्दुली लागली आहे.
एक नंबर.
बघूया अजून जालं ओढतोय आपण आहेत, आपल्याला पुढे पण रेनव्या भेटतील आपल्याला. ढोमी वगैरे याला सर्व मावरा भेटतो ना निवापा या झालेला सगळा मावरा भेटतो.
सगळा वगैरे किलो सगळा.
मोठ्या ज्या कोती बिती असतात ना त्या पण भेटतात.
एकाला होती, एकाला 10 किलोची.
एकाला 10 किलोची होती ना
काय
कोत कोत इनगा इनगा मोठा 10 किलोचा.
कोत होती कोत.
आपल्याला पण भेटेल. एक पडलं, एक मस्त की मोठा.
ही बघा इकडे आहे ना एक लेप आली आहे, जिवंतच लेप आहे.
ताजी व्हायला
हे बघा जिवंतच लेप
हे बघा आता आहे ना झाल्यातलं ले पाहिलेले.
लेप लेप. ही पण खायला मस्त लागते एकदम
हे आता आपले रेन्यूचे सीझन किती दिवस चालू राहिलो?
चालू आहे दुपारी.
पावसाळ्यापर्यंत फक्त.
पावसात येऊ आता.
लेप लेप अजून झालं ओढतो आपण आहे.
बघा झाला अजून वाढला जाते.
आणि इकडे गावातली बोट पण आहे आपल्या
बघा, एवढी मच्छी मिळाली इकडे.
हे बघा गावात बोट,
इकडची, सर्व झालं ओढायला सुरुवात केली आहे त्यांनी पण आहे. आणि तिकडे पाठीमागं प्रेम आहे, इकडे पप्पा आहेत.
आपल्या इकडचीच आहे बोट.
बघा पाण्यामध्ये
हे बघा पाण्यात
आली का अजून एक?
तिसरी रेल्वे ही.
तिसरी आहे, एक
अरे एक नंबर ही बघा,
एक नंबर, एक नंबर,
नंबर.
खतरनाक साईज आहे ही पण मुर्दुली.
मस्त आहे बघा.
ही बघा गेली असती.
आहे ना तिला उचललं
एक नंबर साईज बघ असली आहे, खतरनाक मोठी मुर्दुली
एक नंबर, एक नंबर साईज.
जबरदस्त.
भेटली. रेनवी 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 बघा रेनवी, मोठ्या साईजची रेनवी भेटली आहे, खतरनाक.
हे बघा साईज एक नंबर आहे साईज.
दाखव दाखव, येस दाखव.
हे टाइम झालेला आहे वाटते फसलेली.
बघ बघ हातात घे, हातात घे बघ, हातात घे बघ किती मोठी आहे बघ,
बघा एक पीस बघा कसा खतरनाक एकदम.
खतरनाक मोठी आहे.
इकडे जाळं ओढायचं काम चालू आहे आपलं. आणि दोन दोन युट्यूबर आलेत. पाऊस येतोय, दोघांनी पण रेनकोट घातला आता.
हे बघा, मस्त मोठा पीस आहे.
बघा तुम्ही जाल्यातला आहे बघा.
हे बघा इकडे ना खतरनाक मोठ्या साईजचे दोन रेनव्या भेटल्यात आहेत. एक मोठी आहे आणि बघा एक छोटी आहे. लागोपाठ दोन लागल्यात आहेत इकडे. साईज बघा मस्त दोन्ही पण आहेत.
दोन्ही पण भारी आहेत ना एक नंबर.
मुर्दुले रेनवी.
त्याच्या खाली पण नाही.
अजून एक आहे खालती आहे.
बघा, ही जिवंत आहे रे,
हे बघा दोन्ही पण जिवंत आहेत, दोन्ही पण.
एक नंबर आहे साईज.
हे बघा साईज बघा, आतापर्यंत 5-6 भेटल्यात आपल्याला इकडे.
हे बघा
हे काढून घे, हे काढून घे.
5-6 भेटल्यात आहेत रेनव्या.
हे रेल्वे काढून घे.
साईज बघा, जबरदस्त आहे,
आणि बघा जालं ओढतोय आपण इथे आहे.
हे बघा किती मिळालं बघा आतापर्यंत
आणि ह्याचे वैशिष्ट्य काय माहिती आहे, ही मासेमारी फक्त पावसाळ्यामध्येच केली जाते ना बाप्पा?
हा,
पावसाळ्यामध्ये फक्त, कारण बंद असते ना मासेमारी खोल समुद्रामधली.
ही मासे हा. आणि हे गोड्या पाण्याच्याच फक्त भेटतात मुर्दुल्या. हे जे रेनवी असते ना ही गोड्या पाण्याचीच भेटते. ह्याचं एक वैशिष्ट्य आहे.
पाऊस पडलेला.
आणि ही बाणकोट खाडीमध्ये सुप्रसिद्ध अशी मासेमारी आहे पावसाळ्यामधली. झालं ओढतोय अजून आहे. आत्तापर्यंत आपल्याला 5-6 मुर्दुल्या म्हणजे रेनवी आहेत ना ते भेटल्या आहेत आपल्याला. आणि एक लेप भेटली आणि एक कोकर भेटला आहे.
हे बघा, हे जे
अजून एक आली आहे रेनवी, मुर्दुली रेनवी, रेनवी जिवंतच रेनवी आहे बघा, जिवंतच.
जबरदस्त आहे, जबरदस्त
ही बघा, ही पण गेली असती रेनवी.
सकाळी गेली अशी वर.
ही बघा सकाळी आहे ना एक अशीच मोठी रेनवी गेली एक, जिवंतच रेनव्या लागल्यात आहेत.
गेली होती. हा,
ही बघा रेनवी कसली साईज आहे, खतरनाक साईज आहे हिची पण.
अरे एक नंबर.
हे बघा साजिद भाई पकडते इकडे. साजिद भाई कसं वाटतं तुम्हाला ही मासेमारी?
मी आलाय ना, माझी दिवसाची आहे ना पहिली आहे एक्सपिरियन्स हा, आणि भरपूर चांगला वाटते.
हां, आणि मस्त वाटतं ना मासेमारी करायला?
एकदम एकदम एक नंबर.
तुम्ही रात्री रात्री गेला तो कसं वाटत होतं तुम्हाला?
रात्री कसं माहिती आहे काय, लाईट बॅटरी होती पण त्याच्यामध्ये पण असं काय भुरका भुरका दिसत होतं, पण आता एक नंबर आहे.
एवढं दिसत नव्हता. हे बघा रेनवी, बघा रेनवी जिवंतच रेनवी आहे. बघूया अजून ओढतोय आहे. आणि बघा इथे आपली ना पहिली रापण आहे ना, पहिली रापण ते संपत आली आहे.
हे बघा, ही आत्ताची साईज बघा, ही जितकीच आहे.
आपलं काका किती 3 रापण्या लावल्यात ना?
आताची जी रेन्यू मिळली ती जाल्यातलं ही जितकीच आहे.
3 रापण्या लावल्यात आहेत.
बघा
मला वाटतं 6 रेणवे आहेत.
फायनली.
हे बघा आपली एक रापण ओढून झाली आता इकडे. तिकडनं पाठीमागं तुम्हाला दिसेल तिकडे ड्रम येतो इकडनं, म्हणजे निशाणी असते ना ती. आपण आहेत ना 3 रापण्या लावल्यात आहेत. ते 3 रापण्याला पहिल्या रापण्याला आपल्याला ना किती रेणू आल्यात आहेत काका?
आता बघा जाल्यामधून काढतायत
पहिल्या रापण्याला किती रेणू आल्यात काका?
6.
6 आल्यात आहेत काय?
हा,
पहिल्या रापण्याला 6 रेणवी आल्या आहेत आपल्याला. आणि एक कोकर आलाय आणि एक लेप आली आहे. अशा पद्धतीचं आपल्याला मावरा भेटलं आहे. तर आता आपले ना पुढे दुसरी रापण आहे. आपल्या एकूण 3 रापणे आहेत, अजून 2 रापणे आपल्याला ओढायचे आहेत. त्याच्या अगोदर ही रापण आपण आहेत ना लावून टाकणार आहोत, म्हणजे ही रापण आपण सकाळी ओढायसाठी येणार आहोत. तर आपण आता पहिले दुसरी रापण ओढायसाठी जाऊया आपण आणि बघूया दुसऱ्या रापणीला आपला काय मावरा येतो नेमका.
बघा, लास्ट येतात
इकडे काका मावरा सोडवतात आहेत. आणि बघा जिवंतच रेनवी आहेत एकदम. हे बघा, आणि पूर्ण ह्याच्यामध्ये अंड्याने भरलेली रेनवी.
नीट नशीब आहे तुम्ही आला आणि मावळा भेटला.
तर आता ना मित्रांनो जी आपण रापण ओढलेली ना ती रापण आता लावून चाललोय आहे आणि ही सकाळी आपण ओढायसाठी येणार आहोत. तर आता ही रापण एक लावायची आणि दुसरी जी रापण आहे ना आपली, ज्या 2 रापण्या आपल्या ओढायच्या आहेत ते रापण्याला ओढायला घ्यायचं आहे. पहिले ही रापण लावून आपण दुसऱ्या रापणीवर ओढायला जाणार आहोत. तर ही पहिली रापण आपण लावून घेऊया.
हे बघ, जे रापण जी लावत होतो ना आपण, ही रापण लावून झाली आता आपली.
तिकडे जातो एक वर्ष 70,000चा एक टाइम आणला होता.
हे आपण इथे सोडली आहे आणि तिकडनं ना आता जो नांगर आहे ना तो नांगर टाकून घेणार आहोत आपण.
हा बघा, आपलं आहे ना एक झाली आता. बघूया आता पुढच्या आपण उड्या
आणि ह्या ड्रम आहे म्हणजे निशाणी.
टाकल्या गेली
हे आहे ना, हे निशाणी आहे.
हे बघा ड्रम आहे ना इकडे टाकून दिलाय, म्हणजे निशाणी आपली सोडली आहे आपण इथे आहे. तर आता आहे ना जे आपली दुसरी रापण ओढायची आहे ना ते दुसरी रापण ओढायला जाणार आहोत आपण. 3 रापण लावलेला, एक रापण ओढली, आता दुसरी रापण ओढायला जातोय. चला दुसरी रापण ओढायला जाऊया.
चालू बघा, आपण काय केलं माहिती आहे, एक जाळं लावलेलं आपण आणि आपण
ना, दुसरी आपण
हे बघा दुसरी रापण ओढायला आलोय आहे आणि हे आपल्या दुसऱ्या रापणीची निशाणी आहे.
हिला दाखव करा तिला खालती.
जो बूच असतो ना ही दुसऱ्या रापणीची आपली निशाणी आहे.
मध्ये नाही तर चिकटा होती. नाही ही खलती घ्यायची ती बाजूबाजूची आहे ते बघ.
बघा इकडे
तेव्हा खालती दाखव केलो आहे.
आणि जो आपला नांगर असतो ना तो नांगर आता ओढून घेणार आहोत आतमध्ये.
थोडं थोडं जाळा येईल वरतून, पहिला नांगर येईल, नंतर जाळा येईल, नंतर आपण बघू किती मासे आहेत.
हे पैसा जरा खालती घ्यायची तिच्या.
बघा नांगर वरती ओढतो आता. हा बघा फायनल आहे ना नांगर वरती आलाय.
पहिल्या जाळ्यामध्ये मासे दिसते.
आणि आता हेटीची आणि फराची साईड आहे ना ही दोन्ही आता ओढायला आता सुरुवात करणार आहोत आपण.
हे बघा, हे जाळा सुरुवात होईल आता, बघूया सुरुवात कशाने होते, कोणता मासा भेटतोय.
आता सौर आहे बघ, हे कसं हे तिथं
बघा आता बघूया, तर जालं ओढायला
तिला तर आपण
जाळी रेनवेची आहे, पण त्याच्यामध्ये वेगळ्या वेगळ्या प्रकारचे मासे मिळतात.
सुरुवात केली आपण आहेत.
जास्त करून रेनवे मिळालंय, एक लेप मिळाला आणि एक कोकर मिळालाय.
दाखव इथे लागते ना मी.
आता बघूया दुसरं काय
हे मध्ये ठेव, मध्ये ठेव, मध्ये
स्टार्टिंगला बघूया आपल्याला काय मिळतंय आता.
सुरुवात झाली आता बघा.
ठेव.
अरे हे बघा रेनवी आली.
रेनवी बघा,
उलटी आहे भरतीवर आहे.
हे बघा रेनवी रेनवी.
हे बघा, हे बघा, हे बघा,
एक रेनवे आलेली आहे.
हे बघा दुसऱ्या जाल्याला पहिलीच रेनवी आली आहे.
दुसऱ्या जाळ्याला उशिरा आली जरा थोडी,
भरती.
हा रेनवी
मस्त पीस आला एकदम, है ना,
हे बघ काय, हे बघ काय
रेनवी.
एक नंबर आहे.
अजून एक आहे कोकर
ना, कोकर कोकर
कोकर आहे, मोठा कोकर आहे, मोठा कोकर आहे, कोकर आहे, मोठा कोकर आहे ना.
आलाय, कोकर. हे बघा रेनवी आणि कोकर. बघा कोकर पण आलाय.
हा बघा, हा बघा,
कोकर आला
कोकर मोठी साईज आहे याची जरा. कोकर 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 आलाय,
तिकडे ढोमा आहे नाही हे कागद आहे पाहिजे.
बघा कोकर आहे आणि कोकरची साईज बघा, ही मोठी आहे.
कोकर बघा केवढा आलाय.
मोठी साईज आहे जरा.
मस्त सुरुवात झाली, तर मोठी साईज आहे.
सुरुवात झाली बघा. ह्याला पण नाही ना, ह्या दुसऱ्या आपल्याला एक रेनवी आणि एक कोकर आला आतापर्यंत आहे.
बघा दुसऱ्या जाळ्याला
झालं झालं ओढतोय
हे मध्ये ठेव पुरा
मस्तपैकी.
आपण आहे.
बघा
ही बघा रेनवी आली, बघा रेनवी बघा अजून एक.
बघूया आता.
हे बघा, मोठा पीस आला, एक नंबर.
आणि बघा ढोमा पण आलाय आहे आणि रेनवी पण आली आहे.
हे बघा, हे बघा, रेनवी मोठा पीस आला.
ही बघा रेनवी रेनवी, ढोमा आणि रेनवी, ढोमा आणि रेनवी दोन्ही पण लागले ते आपल्याला. हे बघा आतापर्यंत 2 रेनवी आले त्याला आपल्याला इथे ह्या झालेला.
सात ना एका एकत्र आहेत.
या 2 ढोमी भेटलीत आणि एक कोकर आला आतापर्यंत.
अजून तिथपर्यंत आहे ना जरा दरी खिसा गेला त्या
हे बघा झाला आता आपण दुसरा ओढला.
मस्त आहे बघा अजून झालं ओढतोय आपण आहे.
हे बघा वापस एक रेनवी मिळली आहे आणि एक ढोमा मिळला आहे.
आणि रेनवीची साईज पण मस्त भेटली आहे. 2 रेनवी आल्या ते जाड्या जाड्या.
नरेश नेऊन फटी फटी जाणार तिथं ना ते
आणि साईज पण बेस आहे आणि बघा कवट पण आहे जबरदस्त.
अरे बाप रे बघा साईज बघा रेनवीची, खतरनाक साईज आहे.
हे बघा,
रेनवी रेनवी जिवंतच आहे पण, ही पण जिवंतच रेनवी आहे.
ते खाली बनवते नाही
बघा यश,
मस्त रेनवी आहे बघा.
तू खाली लय पडले.
आणि इकडे लेप पण आली खाली ती बघा, लेप पण येते एक आहे इकडे रेनवी.
लेप येते, एक लेप येते बघा इकडे, इकडे लेप पण आले मस्त पैकी.
आणि बघा ही लेप आहे, लेप इकडे
कसे अडकले लेप, ती सटकेला ती.
हे बघा
हे
लेप पण आली आहे,
ते काय आहे बघ.
वापस आहे ना आता झालतलं बघा रेनवी मिळलेली,
लेप लेप.
यश पकड त्याला, लेप पकड, लेप पकड पटकन.
जबरदस्त आहे साईज. हिने आता लेप आलेली आहे.
ही बघा पडली, जिवंतच लेप आहे, पडली खालती.
हो बोललो ना सटके सटके, मी
लेप जालाशी
दाखव इकडे,
सांगतो सटके ती, नशीब आतरी पडली ती.
निघली. हा हे बघा एक नंबर आहे.
हे बघा एक नंबर दाखव, जिवंतच लेप आली आहे.
साईज बघा, साईज लेपाची हाताच्या एवढी आहे लेप, जिवंतच लेप आहे.
मोठी आहे हा, जबरदस्त साईज आहे.
हा मस्त लेप आली आहे.
हे बघा,
कोथान मोठी आहे कारण
ही बघा अजून एक रेनवी, एक रेनवी अजून एक आली आहे.
नंबर.
अजून एक आली, अजून एक आली रेनवी.
ही बघा जिवंतच रेनवी आहे, मस्त रेनवी आली आहे जिवंतच. साईज बघा, साईज जिवंतच रेनवी आली आहे.
हे बघा
एक नंबर.
बघा चार एक रेनवी आल्या त्याला आणि थोडाफार मावरा आलाय आहे.
हे बघा साईज आहे. तुम्हाला टाकली. एक नंबर आहे.
अजून एक आली, अरे दोन आले आहेत, एक नंबर साईज आहे.
दोन आहे, दोन आहे. ते बघा
बघा बघा, दोन आले, दोन मस्त पैकी मोठे मोठे एकदम.
साईज बघा, साईज खतरनाक मोठी साईज आहे. दोन रेनवी आल्या आहेत लागोपाठी बघा, दोन रेनव्या, दोन
हे बघा, दोन एक
बघा, हे बघा, हे बघा,
रेनव्या, दोन
मोठी साईज आहे.
दोन रेनवे आल्यात.
रेनव्या आल्यात आहेत. साईज बघा, साईज, आणि पूर्ण कवटानी म्हणजे अंड्यानी भरलेले आहेत रेनव्या. साईज बघ, खतरनाक मोठी साईज आहेत आणि पेंडीतच आली आहे.
बघूया, हे दाखव दाखव यश, बघूया इकडे इकडे बघा.
ही बघा पेंडीतच आले आहेत. ह्याला पण 6 रेनव्या भेटल्यात आतापर्यंत आपल्याला आहेत.
तुझ्या नाही याला काय कसा होते इथे
मस्त मस्त मिळालं बघा.
आणि बघा इकडे पण आहे ना, इकडे जाल ओढतो आपण आणि इकडे आपलं ही निशाणी आहे जालाची, जाल संपायला आलं आपलं आहे.
बंद चांगलं
आणि हे बघ पेंडीतच दोन मोठ्या रेनव्या भेटल्या आपल्याला परत. आतापर्यंत आपल्या त्या ह्याला 6 आणि ह्या ह्याला 6 भेटल्यात. अजून थोडंसं जाल फक्त शिल्लक राहिलेलं असतं. बघूया ह्याला पण आहे का इकडे पेंडीमध्ये
6 आणि 6 12 भेटले.
एवढं माझी आपण लावलं.
भेटतोय का आपल्याला.
हे बघा,
हा मावरा कसा पावसाळीत चाल
हे बघा आपले आहेत ना, तर इकडे सर्व मावरा सोडायला बसलेत आहेत.
किरण भाऊ, किरण भाऊ तिथं बस ना.
आपली दुसरी रापण आहे ना ती पण आपली ओढून झाली आहे. इकडे नांगर आलाय आहे आणि इकडे आपला प्रेम आहे ना तो आता इथल्या ड्रमाला ना बूज बांधतोय तिथे निशाणी म्हणून.
सकाळचे होते. आम्ही लावताना टाकले नाही, लावताना सोडवायच्या खाली ते.
आणि हे बघा इकडे आहेत ना ह्या आपल्या दुसऱ्या रापणीला पण आपल्याला किती 6 रेणव्या भेटल्या ना.
हा
बघा 6 रेणव्या भेटल्या. इकडे कोकर होते, 2-3 कोकर होते, 2-3 ढोमे होते आणि एक लेप पण भेटली आहे. आणि हे मगाचं आणि आताचं मावरा आपण आहे ना सर्व सोडवायला घेतोय आहे. आणि आपल्याला ना मस्तपैकी दुसऱ्या रापणीला आहे ना आपल्याला 6 रेणव्या आणि 2 कोकर आणि एक लेप आणि 2-3 ढोमे असं मावरा भेटला आहे. म्हणजे आतापर्यंत आपल्याला ना 12 एक रेणव्या भेटल्यात आहेत. तर आता आपली तिसरी रापण ओढायला जाणार आहोत आणि तिसरी रापणाला पण बघूया आपल्याला काय मावरा भेटतोय. तर पहिले ही रापण आहे ना आपण लावणार आहोत मगासारखी आणि तिसरी रापण आहे ना आपण ओढायला घेणार आहोत. चला ही रापण आहे ना थोडक्यात तुम्हाला लावताना दाखवतो पुन्हा एकदा कशा पद्धतीने लावतो ते आपण. किंवा थोडक्यात ना तुम्हाला रापण लावताना दाखवतो. ही रापण आता लावतोय, थोडक्यात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे पहिले आहे ना आपल्याला पावरी असते ना ती नांगर, तो नांगर टाकायचा आहे आणि आता जाला लावत जायचं इकडनं आपल्याला.
बस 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 बस.
हे बघा इकडे नांगर टाकलाय आणि इथं जाला लावायला सुरुवात केली आपण आहे.
तुला आपण भरती गेली असेल आणि वरतीच या जरा तिच्या अंगाजवळ नको नको.
हा जाला इथून लावून ना आपण तिसरी आपण ओढायला जाणार आहोत.
खाली जाऊ नको, सरळ जाईल वरती. वरती का तिला खाली घेऊन जाईल तुला तिथे ठेव खालच्या अंगा तुझ्या.
हे बघा जाला आहे ना इथे संपायला आलेला आहे. इकडे बुच्चा पण आहे बघा, ही जी फरा आहे ना ही पण संपली आणि त्या साईडला एटी पण संपली आहे.
आता हा
ही थोडक्यात तुम्हाला दाखवली कशा पद्धतीने जाला लावतात ती. त्या साईडून आपण नांगर आणि ड्रम टाकला आणि या साईडून आता जी नांगर असतो ना तो आणि ड्रम आपल्याला सोडायचा आहे.
आपण उचला सुरुवात करतो.
अरे हो बा वा वा वा. ठेवू नको.
हे बघा इकडे नांगर टाकून दिला आपला आणि आता इकडे ड्रम दिला आपण.
गोळ्या आत ना घेतात
बोया बोया
हे बघा इथे ड्रमाची निशाणी आहे ना आपल्या, आता सोडली इकडे.
गोळ्या आत ना घेतात
तर आपण आहे ना आता शेवटची रापण म्हणजे जी तिसरी रापण आहे ना ती आता ओढायला जाणार आहोत आणि बघूया तिसऱ्या रापणाला आपल्याला काय मावरा भेटतोय तो.
आणि ते अंगावर हे जाऊ दे.
हे बघा तिसरं झालं आहे ना आपली तिसरी रापण,
हो ती ही आहे ना.
आडे
हो
ती रापण आपल्या आलेली आहे. या निशाण आहे म्हणजे ड्रम असतो ना ती निशाणी आपली
चला आता
हे बघा आता तिसरी
तिसऱ्या रापणीची.
आपण तिसरा उचलूया.
आणि शेवटची रापण आता ओढायला सुरुवात करतो आपण. तिसरी आणि शेवटची रापण आहे बघा.
फायनल आपण म्हणजे तिसरा झाला. किलोचं वजन आहे.
तर जाळा येईल,
हे बघा नांगर आला आपला.
हिने दोन्ही साईडला
बघूया आता किती मिळते
हा नांगर आहे ना
नांगर टाकला.
जाळ्यामध्ये.
7 ते 8 किलोचा नांगर असतो, म्हणजे आपल्याकडे पावरी पण म्हणतात काय काय.
हे बघा
आणि इकडे आता जालं ओढायला आता आपण सुरुवात करतोय,
झाला आहे ना, वरेला घेतलेला आहे.
सुरुवात केली आहे जाळा ओढायला.
दा असं मग हे चांगलं
बघूया आता जालं ओढायला सुरुवात केली आपण आहे.
हे बघा
आजीबाई
अरे बघा साजिद भाई आलेत, साजिद भाईने रेनवी घेतली बघा वरती.
आलेले
अबा मी ना आला, रेनवी आली.
रेनवी आली, रेनवी पण रेनवी तुम्ही घेतलात ना वरती हातात, एक नंबर.
हो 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 बघा साईज,
दाखवा रेनवी, दाखवा इकडे,
बेस्ट साईज आहे ना एकदम.
एक नंबर साईज आहे बघा.
साईज मस्त आहे रेनवी, दाखवा इकडे
हा मग
यश साईज बघा काय जबरदस्त आहे.
रेनवी बघा, रेनवी. अरे वा एक नंबर, खतरनाक. शिकला तो, फर्स्ट एक्सपिरियन्स ना, पहिल्यांदाच एक्सपिरियन्स घेतलाय.
शिकला म्हणजे पहिल्यांदा पहिल्यांदा ते पण खारीमध्ये. चला
रेनवी पण मस्त भेटली आहे. हे बघा पहिलीच रेनवी काढली साजिद भाईने इकडे, मस्त रेनवी भेटली आहे.
एक नंबर भेटली आहे साईज.
चला
अंगावर पैसे बोललो की अंगावर आले.
हे बघा इकडे जालं ओढतोय आपण आहे.
आली रेनवे परत एक आली, अजून एक आली बघा, मस्त पैकी मोठी पीस आहे.
ही बघा अजून एक आली रेनवी, रेनवी रेनवी.
एक नंबर.
ही बघा
हे बघा
एक नंबर एक नंबर.
रेनवी आली आहे, साईज पण मस्त आहे रेनवीची, या साईडून आहे.
यश बघू दे, यश बघू दे.
वर वर
हा बघा भारा पीस बघा, भारी पीस आला एकदम मस्त पैकी मोठा पीस.
हे बघा.
चला असेच भेटू दे एक 10-12 तरी.
हे बघा हे आता या तिसऱ्या रापणीची दुसरी रेनवी आली आपल्याला ही.
हा ना,
हा हे साईज पण मस्त आहे हिची,
हे बघा साईज जबरदस्त आहे.
भारी भारी साईज आहे एकदम.
आणि बघा झाल्यातला आहे ना, हे बघा किती काटेरी असते ती,
साईज बघा, साईज बघा. 2 रेनवे आल्यात आता आहेत, 2 रेनव्या एक
दोन आल्या
काही काटेरी करायला लागेल.
लेप आले आतापर्यंत आहे.
आणखी बघूया, आणखी येत आहेत बघा आता.
हे दोन रेनवे एक लेप मिळलेली. ह्या बघा, ह्या कचरा बघा,
काय आहे रेनवे कुठे आहे?
खाली एक आहे
अरे वा हे बघा अजून एक रेनवी लागली आहे, अजून एक रेनवी आली आहे.
अरे वा वा वा, मस्त मस्त एकदम. हे बघा पीस,
हे बघा इथे बघा
पैसा समजतं का नाही?
एवढा मोठा पीस आलाय बघा.
ही बघा ही तिसरी रेनवी आली आपल्याला.
नाल अंगावर
तिसरी रेनवे आले,
एक नंबर.
पैसा
हे बघा अजून एक रेनवी आली आहे.
तिसऱ्या डोलीची तिसरी, तिसऱ्या रापणीची तिसरी आहे ना,
वा हा मस्त रेनवी आली आहे बघा.
हो तिसऱ्या रापणीची दुसरी आहे.
तिसऱ्या रापणीची तिसरी.
हे तिसरी रेनवी आली आपल्याला ही.
हे बघा
हे लागोपाठ 2 रेनवी आल्या आता. आणि इकडनं साईडनं ना बघा आपल्या गावातली ना बोट आहे ना एक
हे बघा
बघा गावाली आता
ओढून चालला, आपला मित्र आहे त्याच्यामध्ये रितेश म्हणून आहे त्या बोटीमध्ये, आणि त्याची पण होडी आहे ना आता झालं ओढून चालली आहे.
लेडी फिश आहे ना आता. हे बघा
ही आपली शेवटची रापण आहे आणि शेवटच्या रापण आतापर्यंत आपल्या 3 रेनव्या भेटल्यात आहेत.
अंगारच 3-5 तरी होतील.
हे रापण आहे ना आता इकडे आपली रापण संपायला आली आहे आणि आपल्याला शेवटच्या आपल्याला 3 रेनव्या भेटल्या आहेत आणि एक लेप भेटली आहे. आणि ह्या अगोदरच्या रेनव्या आहेत, त्या अगोदरच्या मासे आहेत ते. आणि बघ इकडे या साईडला इकडे बुच्चू आला इकडे, हा बुच्चू आहे इकडे म्हणजे ड्रम आपला. आणि इकडे रापण आता संपेल बघा, इकडे
काय आहे ना आपला.
थोडीशी रापण आपली राहिली आहे आणि रापण आता आपले संपेल.
रेणू आली.
आली रेनवी?
आली काय?
अरे वा, एक नंबर. कुठे आहे?
नाही नाही, ढोमा ढोमा ढोमा
अरे ढोमा आहे, ढोमा आहे.
ढोमा आहे, ढोमा.
आलाय, मोठा
चांगला आहे.
दोन आलेत काय?
ढोमा आलाय बघा,
दोन ढोमे आलेत आहेत.
हे बघा,
दोन ढोमे आले बघा.
काकाला वाटलं की रेनवी आले म्हणून.
आणि ढोमा साईज थोडी मोठी आहे हा.
मोठे आहे, मोठे आहे, साईज मोठे आहे. सकाळी अशाच होत्या ना मोठमोठे.
हो,
हे बघा शेवट शेवटला ना आपण बोलतो ना पेंडीमध्ये, पेंडीमध्ये आपल्याला दोन मोठे डोमे आलेत आहेत.
हे बघा, पेंट आहे ना थोडा मोठा आहे आत्ताचा.
हे बघा संपली
हे बघा रापण संपली आपली इथली.
तर आपण संपलेली आहे.
रापण संपलेली आहे मंडळी आता.
आणि इकडनं आपला जो नांगर असतो ना तो नांगर आता ओढून घेतील इकडनं पप्पा.
हे बघा,
आणि तिकडं जो ड्रम आहे तो ड्रम आता ओढून घेतील नांगरासोबत.
ते नांगर आहे ना, वरत घेतात आपले याचे पप्पा.
फक्त चार तीन रेणू
आणि हे बघा इकडे 3 रेनव्या, 2 ढोमे आणि एक लेप आता शेवटच्या
हे नांगर वरतात.
तर आपल्या
रापणीला भेटले आपल्याला.
हे बघा,
खालच्या घेते.
आणि हा बघा
हे बघा नांगर.
खालच्या खालची घे नाही 200 नाही नाही
नांगर हा वरती आला आहे, नांगर वरती घेतला आपण आता.
हे बघा, आता नांगर आहे ना
आणि
खाली कोण नाही नाही.
वरती घेतला आपण.
बघा आजच्या दिवसामधला आपल्याला मावरा बघा, हे बघा 15 एक रेनव्या भेटल्या, त्या मगाशी 12 रेनव्या होत्या आणि ह्या 3, 15 रेनव्या आणि ढोमा, लेपा, कोकर असे सर्व मावरा भेटलाय, सर्व मिक्स.
हे बघा, तिसरा ही वरती घेतला तो नांगर त्यांचो. आपण एंकर पण बोलतो आपण ना.
बघा मावरा, बघा मावरा खतरनाक भेटलाय.
हे बघा, तीन मधला आवरे मसे मिळते.
तर मित्रांनो बघितलात आपल्यासोबत आलेले इकडे साजिद भाई, इकडे आलेले किरण दादा. आणि कसा एक्सपिरियन्स होता साजिद भाई आणि किरण दादा?
मस्त मस्त एक्सपिरियन्स होता. पहिल्यांदा आम्ही अशा प्रकारच्या मासेमारीसाठी आलो आणि छानपैकी मासे मिळालेत, मस्तपैकी रेनव्या मिळालेत.
हा हा, आणि मासे आहेत ना पटापट भेटले, तर दोघांना पण मजा आली,
ठीक आहे मंडळी.
हा, मजाच आली नक्की.
मजा आली. आणि बऱ्याच दिवसापासून बोलत होते की आम्हाला पण हे रेनवी मासेमारी आहे ना ते आमच्या यूट्यूब फॅमिलीला दाखवायचे आहे. त्यांचं पण चॅनल आहे यूट्यूब चॅनल साजिद का साजिद कोकण ब्लॉग आणि किरण धामणे ब्लॉग, या आपल्या दोघांच्या मित्रांच्या चॅनलला देखील मित्रांनो नक्की सबस्क्राईब करा.
साजिद कोकण ब्लॉग.
आणि आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आपल्या देखील चॅनलला koliraja yash चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो कशी वाटली व्हिडिओ तुम्हाला? व्हिडिओ आवडली का? व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि भेटू अशाच नवीन नवीन आणि भन्नाट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय मित्रांनो.